भारतीय हवामान विभाग आणि सोबतच प्रादेशिक हवामान विभागाकडून राज्यातील विदर्भावर अवकाळी पावसाचं संकट असल्याची माहिती देण्यात आली. पण सोबतच आता राज्यातील तापमानाच्या पारानेही उच्चांक गाठल्यानं नागरिकांनी घराबाहेर पडताना योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. राज्यात तापमानात सातत्यानं वाढ होत आहे, त्यामुळे नागरिक हैराण झालेत. तर वाढत्या उकाड्यांपासून सुटका मिळवण्यासाठी नागरिकांकडून विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. राज्यात सर्वाधिक तापमानाची नोंद ही सोलापूर आणि अकोल्यामध्ये करण्यात आली. वाढत्या उकाड्यापासून नागरिकांनी स्वतःचा बचाव करावा असा सल्ला हवामान विभाग आणि आरोग्य तज्ज्ञांकडून देण्यात आला आहे. पण राज्यात सूर्य हा आग ओकत असल्यानं नागरिक घराबाहेर पडण्यासही घाबरू लागलेत. परंतु सध्या लग्नसराई सुरू असल्याने नागरिकांना कामालाही बाहेर जावं लागतंय. राज्यात सोलापूर, अकोला आणि नंदुरबार या तीन जिल्ह्यामध्ये सर्वाधिक तापमानाची नोंद करण्यात आली आहे. सोलापूरमध्ये चव्वेचाळीस पॉईंट दोन अंश, अकोल्यामध्ये चव्वेचाळीस पॉईंट पाच अंश तर नंदुरबार जिल्ह्यात त्रेचाळीस पॉईंट चार अंश एवढ्या सर्वाधिक तापमानाची नोंद करण्यात आली. राज्यात आज कमाल तापमानासह किमान तापमानही सर्वाधिक नोंदवलं जात आहे. सोलापुरात तीस अंश सेल्सिअस किमान तापमानही नोंदवण्यात आलं आहे. पुणे आणि नाशिक या दोन्ही जिल्ह्यामधील तापमानाच्या पाऱ्यानं चाळीस अंशांचा आकडा पार केलाय. पुण्यात एक्केचाळीस पॉईंट दोन अंश तर नाशिकमध्ये चाळीस अंश तर छत्रपती संभाजीनगरमध्ये बेचाळीस अंशांची नोंद करण्यात आली. आज राज्यभरात अतिउच्च तापमान नोंदवलं जात असून नागरिकांना उन्हात बाहेर न पडण्याचं आवाहनही करण्यात आलंय. वाढत्या उष्णतेपासून रक्षण करण्यासाठी योग्य ती काळजी घेण्याचा सल्ला तज्ज्ञ देत आहेत. मुंबई शहर आणि उपनगराचा पाराही तीस अंशांच्या पार गेलाय. शहरामध्ये चौतीस अंश तापमानाची नोंद करण्यात आली असून उपनगरामध्ये तेहतीस पॉईंट नऊ अंश तापमानाची नोंद करण्यात आली. त्यामुळे आता नागरिकांना अवकाळी पावसासोबतच वाढत्या तापमानाची चिंताही सतावू लागली. तर विदर्भामध्ये अवकाळी पावसाचा हाय अलर्ट हा देण्यात आलाय. अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गडचिरोलीमध्ये येलो अलर्ट व भंडारा व गोंदिया, चंद्रपूरमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय.